सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते. माझं नाव दीपक शामराव कांबळे, मुक्काम पोस्ट बुवाची वठार, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
आपली जी आता ककडीची व्हरायटी आहे सर, ककडीची व्हरायटी कोणती हो?
ए नाजिया.
नाझिया.
नाजिया.
अं, लागण करून किती दिवस झाले?
लागण करून प पन्नास पंचावन्न दिवस झाले आता.
पंचावन्न दिवस झाले. पंचावन्न दिवसात सर तोडे किती झाले हो?
पंचावन्न दिवसात आतापर्यंत आठ तोडे झाले.
आठ तोडे झाले आहे की नाही?
आठ तोडे.
म्हणजे पहिला तोडा कितव्या दिवशी चालू झाला अंदाजे?
पहिला तोडा बरोबर अडतीसाव्या दिवस चालू झाला.
आठव्या दिवशी चालू झाला.
हां,
म्हणजे टोटल तोडे चालवून एक अकरा दिवस झाले.
अकरा दिवस झाले.
अकरा दिवसात आठ तोडे झाले आहे की नाही सर?
आठ तो आठ तोडे झाले.
आठ तोडे झाले. आणि ही जी बघतो सर, आता ही जी ककडी बघतोय का नाही, अजून तळात कशी काय लागते हो? अजून तळात पण लागती, वर पण चालूच आहे, फुलकळी चालू आहे. हे कसं काय बरं सर शक्य झालं? हो, आता आठ तोडे झाले म्हणल्यावर खालचा माल सगळा संपायला पाहिजे होता का नाही?
याला आता संपायला पाहिजे.
मग
नाही, पण याला कसं झालं आहे, याला याला डोस डबल दिलेत त्याला.
हम्म डबल म्हणजे कधी कधी दिला
म्हणजे सुरुवातीला बेसल डोस एक दिलेला आहे लागणीच्या वेळेला, बियाणे लागण केलेली.
सर? लागणीच्या वेळेला बियाण लागण केलं का सर? बियाण लागण करून पंचावन्न दिवस झाले.
हां, बियाणे लागण करून पंचावन्न दिवस झाले.
बी उगवायला किती दिवस लागतो सर?
चौथ्या पाचव्या दिवशी बी उगवलं ते.
पाचव्या दिवशी ककडीचा बी
पाचव्या दिवशी. हां
आपण ट्रीटमेंट काय केलं ते सॉलच्या मध्ये भिजवून हे केलं ट्रीटमेंट, बीज प्रक्रिया
म्हणजे बीज प्रक्रिया केली होती
हां, बीज
केली.
त्यामुळे फास्ट उगवले होते.
प्रक्रिया केलेली आहे. हां,
म्हणजे पहिले पहिले पाच दिवस सोडून देऊ आपण.
चौथ्या दिवशी उगवलं सर,
म्हणजे तसा हा प्लॉट सर जर रोप लावला असता तर पन्नास दिवसाचा प्लॉट आहे.
पन्नास दिवसाचा प्लॉट आहे.
पन्नास दिवसात.
खरं खोटं सर, आहे की नाही?
पन्नास पन्नास दिवसाचा.
पण अकरा दिवसात आठ तोडे झाली, त्यात सर आतापर्यंत माल किती निघाला टोटल?
आतापर्यंत सरासरी साडेनऊ ते दहा टन आतापर्यंत निघाला.
दहा टन. किती गुंठ क्षेत्र आहे सर हे?
दहा टन. अठरा अठरा गुंठ
अठरा गुंठ आहे. अठरा गुंठ्यात दहा टन माल निघालाय अकरा दिवसात, बरोबर ना सर?
दहा टन अकरा दिवसात. होय.
ह्याला तर बेसून डोस काय काय वापरला सर आपण?
ह्याला कृषी अमृताने आर एन पी एच हे सुरुवातीला बी लागण करायच्या अगोदर त्याला एक दहा पोती हा बेडमध्ये बेडमध्ये
कधी दिला? हां, बे बेडमध्ये सगळं दिलेलं आहे. बर,
आणि नंतर मग पस्तीस दिवसानंतर पेप पेपर खाली हात
दिलेलं. नंतर पस्तीसाव्या दिवसाने दुसरा
पस्तीसाव्या
घालून घेतला,
पेपर असा उचलून दिलेला आहे.
दिवशी पेपरवर कोण दिला?
हा पेपर वर करून दिला.
इथं सर आपण बघू शकतोय हे जो बेसल डोस दिलेला आहे ते मायक्रोरायझा कसं डेव्हलप झालं बघू.
मायक्रो. हां
म्हणजे पूर्ण मायक्रोरायझा डेव्हलप झालेला आहे. बघा,
हा, तुम्ही कोणीकडे बघा, तुम्ही सगळीकडे बघितलं तर तुम्हाला मायक्रोरायझर दिसेल.
जरा वर धरा सर. एवढ्या वर मुळे येणे शक्य आहे का सर? एवढं कसं काय शक्य झालं?
आणि
हा, एवढ्या मुळे तुम्ही आजपर्यंत कधी बघितलं का सर तुम्ही?
आता याला ते नाही, मी याच्या अगोदर दुसरं असं कुठल्या पिकाच्या मुळ्याच ते बघितलेलं नव्हतं.
नाही, आपल्यात एवढं कसं काय डेव्हलप झालं सर ते?
नाही, हे आता तुमचं कृषी अमृत आर एन पी एस त्याचा डोस दिल्यामुळं त्याला ते खाद्य खाण्यासाठी एवढ्या सगळ्या ते
हां, म्हणजे हे जे खत आहे, हे खत आहे, खाद्य आहे, हे पिकाचं खत आहे, खाद्य आहे, का नाही?
हां हां पिकाचं खत आहे ते.
म्हणजे रासायनिक जर आपण जर खत घातलं तर त्यात मुळी येते का बघा बरं.
नाही, त्याच्यापेक्षा महत्त्वाचं काय माहिती का, याचा तुमचा सॉईल चार्जर आहे की नाही, त्याच्यामुळे आता हे तुम्ही कुठे जरी बघितला कुठेही जरी बघितला तर तुम्हाला ते सगळं असं तुम्हाला ते भुसभुशीत दिसणार.
हां हां हां, जमीन भुसभुशी दिसते, भुसभुशी दिसते.
तुम्ही कुठेही बघा ते कुठल्याही जर झाला.
बर
आणि एकदम
बर,
हां,
रान हे तर काही एकदम मुरमाड आहे, तीन
आता
मुरमाड आहे
नंबर प्रतीचं रान आहे, पूर्ण मुरमाड आहे रान.
जमिनीची जर प्रतवारी बघितली तर पूर्ण असं मुरमाड जमीन आहे.
एवढ्या मुरमाड
मुरमाड आहे.
शेतीचा अनु मागचा बॅकग्राऊंड झिरो आहे. शेतीचा अन- अनुभव शून्य.
नाही, शेतीचा शेतीचा अनुभव काहीच नव्हता,
मी
काहीच नाही.
काही काही नव्हतं.
अठ्ठावीस वर्षाने बाहेर जॉब केला एम I D सीमध्ये.
कुठंच.
याच्या अगोदर मी अठ्ठावीस वर्षे मी वर्सटाईल इंजिनियर्समध्ये अठ्ठावीस वर्षे सर्व्हिस केली.
बर, म्हणजे सर्व्हिस केली आणि इकडे अचानक शेतीकडे कसं काय वळाला तुम्ही?
न त्याच्या अगोदर शेतीत पडायचं असं हे मनापासून ठरवलेलं होतं.
हां,
मग त्याच्यामुळं तिथं तिथं असताना त्या म्हणजे स्टेजमध्ये असतानाच यांच्याशी कॉन्टॅक्ट माझा कॉन्टॅक्ट झाला होता.
तिथं सर्व्हिस करताना त्यांच्याबरोबर चव्हाण सरांच्या बरोबर कॉन्टॅक्ट झाला.
हो. हां हां त्यावेळी कॉन्टॅक्ट झाला.
बर बर
हां, मग त्याच्यानंतरच मग की आपण आता पडलं तर म्हणजे पहिल्यांदा या तरकारी पिकातच यायचं असं त्यावेळी ठरवलेलं.
बर बर हां बर हां
मग ते यूट्यूबवरून मग ते माहिती घेतली, मग ते तुमच्या कंपनीत फोन करून यांचा नंबर घेतला.
हम्म. बर हां बर
नंबर घेतल्याच्यानंतर यांचा कॉन्टॅक्ट केला. कॉन्टॅक्ट केल्याच्या नंतर मी पहिलं पीक ह्याच्यात घेतलं ते वाल वाल घेवडा, याच ह्याच्यात वाल घेवडा केला.
ह्याच प्लॉटमध्ये. बरं हां
वाल घेवडा केला आणि त्याला म्हणजे एवढं म्हणजे शेंगा लागत होत्या की मी शिवाजीरावांना म्हणतो होतो हे मला काही कंट्रोल होणार नाही, ते वाल तोडायचं कंट्रोलच होत नव्हतं.
हां कशाचं तोडायचं कंट्रोल होत नाही. बर हां बर एवढा माल लागत होता.
आता ही माझी दोन्ही मुलं इथं आहेत, त्यांना विचारा की ते कंट्रोलच व्हायचं नाही त्याच्यावर, एवढा माल लागत होता. नऊ सऱ्या फक्त होत्या, नऊ सऱ्या होता तर एका सरीला कमीत कमी ते एका सरीला नाही म्हटलं तर दीडशे ते दोनशे किलो एका सरीलाच लागायचे, एका सरीला.
हां हम्म. हम्म. एका सरीला, एका तोड्याला
एका तो न मला मला नको म्हणत होतो हे मला काय म्हणजे होणार नाही आणि
परत नंतर मला हे म्हणा मला बास कट कट
तोडायचं होत नाही.
तोडायचं होत नाही, ते शेवटी ते शेंगा जुन व्हायला लागल्या.
बर
तो
पण ते माझं बॅड लक असं झालं की त्याच वर्षी ते वादळ झालं, वादळ झाल्यामुळं
हम्म.
वादळ झालं.
हम्म.
तो सगळा प्लॉट पूर्णपणे कोलॅप्स झाला, पडला तो, वजन पडला
म्हणजे पडला, वजन पडला. म्हणजे एवढं उत्पादन निघालं की अपेक्षेपेक्षा जास्त उत्पादन मिळालं.
जास्त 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 जास्त, ते म्हणजे कंट्रोल होत नव्हतं, एवढा माल त्याला लोड होत होता.
बर हां, एवढा माल लोड होता त्याला. बर
मग ते पड
बर म्हणजे हे दुसरं पीक केले म्हणा वैदिकवरचं दुसरं पीक.
हा वैदिक वर्ष हे दुसरं पीक, दुसरं पीक
हे अगोदरचा अनुभव आणि ह्या अनुभवामध्ये काय वेगळे पण काय जाणवते का सर?
म्हणजे कसं कशासाठी म्हणताय,
उत्पादनाच्या बाबतीत जे आहे, आता जे ते वाल घेवड्यामध्ये जे उत्पादन दिसलं तसे ककडीमध्ये उत्पादन मिळते का हो सर?
त्याच्यापेक्षाही जास्त मिळायला मिळालं जास्त मिळालं आहे की आता हे आता मी या मुलांना पण म्हणतोय काय की हे नको, कारण हे एवढं हां हां एवढं याला माल पण चांगला लागतोय.
जास्त मिळायला लागले. बर हम्म. एवढा एवढा लोड माल आहे. हां हां
आणि आता कसं झालं, हे मुंबईला जे पाठवते की नाही तर त्याचा आज सकाळीच त्याचा फोन आलेला व्यापाऱ्याचा की याची ह्याच्यात गोडी आहे, त्यामुळं तुम्हाला हा रेट मिळतोय, तर ह्याच्यात जे काय तुम्ही आता ह्याला खाद्य घालायला कमी करू नका.
हां व्यापाऱ्याचा. बर हां हां हम्म. बर, रेट काय मिळतोय सर? कालचा रेट काय मिळाला?
रेट कालचा रेट बावीस रुपये आहे, बावीस रुपये
किती? बावीस रुपये किलो.
बावीस
बावीस रुपये किलो.
किती माल निघाला सर?
हजार टन काल तर दीड टन आहे.
कालचा दीड टन आहे,
दीड टन माल.
दीड टन मला हाय
म्हणजे एका
दीड टन मला
एक एकडे
तोड्याचे किती रुपये झाले सर?
एका तोड्याची सरासरी एकतीस हजार रुपये झाले ते
कालचे.
एकतीस हजार रुपये फक्त एकाच दिवसाची पट्टी, एका
एका एका दिवसाची एका दिवसाची.
काल उठल्या उठल्या मला यांनी स- सकाळी फोन केला, शिवाजीराव एवढा एवढं झालं, चमत्कार झाला.
दिवसाची पट्टी. हम्म
नाही त्यांना मी यांना काय म्हटलं, यांनी काय सांगितलेलं की दुसरा दोष डोस तुम्ही जर टाकला तर ह्यातला माल आपण टनानंच काढायचा.
हम्म हां बर
टनानं काढायचा म्हटल्याच्यानंतर कालचा नाही, त्याच्या अगोदरचा एक टनानं निघाला होता.
निघाला बरोबर. हां,
मग त्याच्यानंतर म्हटलं की बाबा हे एक टनानं निघते, हा व्हायला लागला.
म्हणजे जसं सांगितलं तसं व्हायला लागले.
पण काल दीड टनाने निघाल्याच्या नंतर यांना मी फोन इथनं फोन करत होतो की बाबा तुम्ही काहीतरी खोटं सांगताय मला, हे खोटं सांगताय.
हां हां बर टनानं सांगताय ते खोटं सांगताय.
हां नाही नाही तसं नाही म्हणे म्हटलं तुम्ही काय तर मला खोटं सांगताय.
हां हां हां
हे म्हटलं मी काय खोटं सांगतोय, तर नाही तुम्ही टनाने निघताय म्हणून. नाही निघालाच पाहिजे.
हां.
अहो टनानं काय निघतंय राव, हे दीड टनानं निघायला लागलं.
<laughs> म्हणजे आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे.
देव देतो दोन डोळे.
खरं खोटं आहे? म्हणजे अपेक्षेपेक्षा तुम्हाला उत्पादन कसं मिळायला लागले सर?
जास्त.
जास्त मिळायला लागले, हे की नाही?
जास्त मिळालं, जास्त मिळालं
असं कधी सर शेतकऱ्यांकडून तुम्ही प्रतिक्रिया कधी ऐकली होती का?
नाही एवढी. म्हणजे कसं आहे, तुम्ही जेवढे दिलेले की नाही बाबा टार्गेट दिले किमान तिथंपर्यंत तरी जायला पाहिजे.
हां,
पण हे मी मला कसं झालं, हे त्याच्यापेक्षा पुढे गेल्यामुळं याच्यावरचा विश्वास आणि परत माझा वाढला वाढला.
जायला पाहिजे. हां, वाढला. म्हणजे जसा घेवड्यामध्ये तुम्हाला बास बास म्हणून सर उत्पादन मिळालं, तसं ककडीत सुद्धा विक्रमी उत्पादन मिळायला लागले.
हां त्याचे विक्रमी उत्पादन ते मिळालं.
बर. अहो लोकांचं सर माल लागत नाही म्हणून लोक धडपडत असतात, आणि आपल्याकडे माल एवढा लागतो की मांडव सुद्धा पडतो वजन.
मांडवा सुद्धा ते यांना मी म्हणतो बाबा मला काय म्हणजे हे होणार नाही, तुम्ही जेवढं सांगितलं की नाही त्याच्यापेक्षा हे जास्त लागायला लागले.
हां,
परत म्हटलं मला काय वाल काय करायला नको हे
<laughs> म्हणजे उत्पादन नको नको म्हणायची वेळ आली का बरं?
नको नको म्हणाले का ते कंट्रोल होईना एवढं ते म्हणजे त्याला त्याचं प्र त्याचे प्रोडक्शन त्याचं एवढं वाढलं
प्रोडक्शन वाढलं तर आपण मजूरला वाढवून सुद्धा आपण ते करू शकत होतो.
करू शकत होतो, पण मला त्यावेळेला ते एवढा पूर्णपणे शेतीतला अनुभव नसल्यामुळं मला ते करता आलं नाही.
हां, बर, हां, बर बर,
म्हणून त्याचं उत्पादन असं म्हणजे एवढं फास्ट वाढायला की ते शेवटी लोड वाढायला, झाडालाच ते लोड वाढायला, ते झाड सगळंच कोलॅप्स झालं.
हां,
मग परत स्टॉप केलं ते,
पडल्यामुळे तुम्ही ते सगळं बंद केलं. बर, पुन्हा एक वर्ष विश्रांती देऊन आणि ककडी चालू केली.
एक वर्ष गॅप घेतला. हां पण तरी पण मधल्या पिरियडमध्ये मी ऊसासाठी वापरत होतो ते.
बर बर.
आता प्लॉट सगळे मिळून सगळे मिळून आता अडीच एकर आहेत.
टोटल क्षेत्र किती सर आपलं? हां, अडीच एकर आहे. त्यात आता हे अठरा गुंठ्यात सर आता हे जे बघतोय आपण जे उत्पादन घेतलं, शेवटच्या एका तोड्याचे किती रुपये झाले म्हणला?
हां शेवटचे एकतीस हजार रुपये झाले.
एकतीस हजार रुपये झाले. तर टोटल आठ तोड्यात आपले आतापर्यंत किती रुपये झाले सर?
एकतीस हजार रुपये आठ तोड्यात सरासरी एक लाख दहा हजार ते वीस हजारपर्यंत, एक लाख वीस हजार रुपये.
एक लाख दहा हजार ते एक लाख वीस हजार रुपये झाले. अजून किती दिवस प्लॉट चालला असं वाटते सर?
अजून एक सरासरी याच्यातून सहा ते सात टन उत्पादन अजून निघायला शकत निघू शकतो निघू निघू शकतोय.
म्हणजे हाय एवढं अजून उत्पादन निघू शकते सहज. आता जर पलीकडे बघायला गेलो सर, हाय असा विस्तार चालू आहे, वर फुलकळी चालू आहे, सेटिंग चालू आहे. चव्हाण सर बघा तुमच्या डोक्याच्या वर जर बघायला गेलो तर सेटिंग किती जोरदार चालू आहे बघा, आणि फ्रेश आहे काकडे आधी, आहे का नाही?
पाच टन
हां हां
असं जर उत्पादन निघायला लागलं सर तर अठरा गुंठ्यात आता एक लाख दहा हजार झालेत, अजून पण तेवढे होऊ शकतात.
झाले तेवढे तेवढे निश्चित होणार.
वीस बावीस रुपये रेट आहे. अहो, पाच टन झालं तर लाख रुपये झाले.
हा पाच टन झालं अजून
झाले हे की नाही?
लाख रुपये झालं की अरे
असेच मिळालं तर ते
म्हणजे सहज आपण सर दोन लाख रुपये आरामशीर मिळवू शकतो.
सर सर आराम
आरामशीर मिळू शकतो.
आतापर्यंत खर्च किती झाला हो सर जरा?
आतापर्यंत याला खर्च सरासरी जास्तीत जास्त अठ्ठावीस ते तीस हजार रुपये खर्च झाला.
झाले. अजून एक जे काय अजून उत्पादन निघणार त्याला
अजूनही किती एक दहा हजार रुपये खर्च होईल अजून वाढ चाळीस हजार रुपये खर्च होईल
चाळीस हजार रुपये खर्च झाले. दोन लाखातनं चाळीस हजार रुपये गेले सर,
सरासरी दीड दीड लाख रुपये तर एक लाख ते साठ हजार रुपये राहतात नेट शिल्लक राहतात.
शिल्लक राहिले, नेट शिल्लक राहिले बरं का सर. किती महिन्यात सर?
ही किती आहे अजून आता अडीच महिने बस अजून नाही.
अडीच महिन्यात. म्हणजे टोटल अडीच महिने होतील आपले शेवटपर्यंत.
हा अडीच महिने होतील, अडीच महिने होतील.
अडीच महिन्यात सर एक किती रुपये शिल्लक राहिले आपले? एक लाख साठ हजार रुपये.
एक लाख साठ हजार ऐंशी हजार रुपये.
महिन्याला पगार किती पडला हो सर? ऐंशी हजार रुपये. तुम्ही ज्यावेळेला सर्व्हिस करतो त्याला पगार किती होता?
त्यावेळेला शेवटचा पगार मला अं, पस्तीस हजार रुपये होता
होता. किती वर्षानंतर तो पस्तीस हजार रुपये मिळाला?
तो अठ्ठावीस वर्षानंतर.
अठ्ठावीस वर्षानंतर.
अठ्ठावीस वर्षानंतर शेतीमध्ये येऊन दोन वर्ष आले आता.
शेतीमध्ये येऊन किती वर्ष झाले? दोन वर्षात तुम्हाला पगार किती झालाय? साठ हजार रुपये, ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजार रुपये, ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजार रुपये पगार झाला. मग शेती फायद्याची का नोकरी फायद्याची?
आता शेती पाहिजे, शेती पाहिजे.
फायद्याची. म्हणजे हे फक्त अठरा गुंठ्यातलं सर गणित करतोय आपण. टोटल क्षेत्र आपलं किती आहे? दोन ते अडीच एकर आहे.
दोन ते अडीच एकर
बाकीचे आपण त्या दोन एकराचं आपण अजून गणित काढलेलं नाही, ती फुकटमध्ये धरू आपण, फ्रीमध्ये.
ते गणित नाही आहे
हे तर ऐंशी हजार रुपये तुम्हाला पगार चालू झालाय अठरा गुंठ्यात.
तर आपल्या फ्रीमध्ये ऐंशी हजार रुपये अठरा गुंठा.
म्हणतो नोकरदारांना तुम्ही काय संदेश द्याल? जे क्लास वन अधिकारी आहेत ना सर, त्यांना सुद्धा ऐंशी हजार रुपये पगार नाही, त्यातला टॅक्स पण निम्मा कट होतोय.
हां, नाही, जरी त्यांना ऐंशी हजार रुपये एक लाख रुपये जरी पगार असेल तरी मानसिक म्हणजे हे टेन्शन जे आहे, टेन्शन त्याच्यामध्ये आता मी एवढे दिवस सर्व्हिस केल्या, मला माहिती आहे ते टेन्शन काय असतं ते, पण याच्यामध्ये ते टेन्शन नाही आहे.
हां हां काय असते? हां नाही.
ते टेन्शन कसल्याही पद्धतीचं नाही.
हां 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 बर
बाबा इथं काय प्रॉब्लेम झाला, याला काय करायला पाहिजे, मी शिवाजीरावांना फोन करतोय, एका मिनिटात मला ते सोल्युशन मिळते आणि मी एवढं सगळं करून मी संध्याकाळी निवांत झोपतोय, आनंदी होतो.
बर हां आनंद आहे तुमच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे सर, नाही हा जो आनंद आहे, तुम्ही सर्व्हिस करताना हा आनंद होता का हो तुमच्या चेहऱ्यावर?
सर्व्हिस करताना तो आनंद. आता इथं माझी दोन मुलं इथं आहेत, त्यांना विचारा की मी सकाळी घरातून एक साडेसातला बाहेर पडलं की म्हणजे त्यावेळी ती लहान होती, त्यांना माहितीच नसायचं मी गेलेलं.
हां हम्म गेलेलं माहित नाही, हे उठायच्या अगोदर तुम्ही जात होता आणि हां काय सांगताय?
हां हां आणि संध्याकाळी मी ज्यावेळी यायचं त्यावेळी झोपलेली असायची, ही झोपलेली असायची.
म्हणजे सूर्योदयाच्या अगोदर घरातनं बाहेर पडायचं आणि सूर्यास्तानंतर घरला यायचं, तरी सुद्धा सुख मिळाल तुम्हाला पण मिळालं नाही, त्यांना पण मिळालं नाही.
हा हा नाही होत, नाही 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 त्यांना पण मिळालं नाही.
आता तुम्ही सर कुटुंबाच्या सोबत आहात,
हा, पूर्णपणे आहे, पूर्णपणे आहे, आनंदी आनंदी.
आहे का नाही? कुटुंब सुद्धा आनंद आहे. तुम्ही मुलांना भेटू शकता, घरात असून भेटू शकता, हे सगळ्यात मोठा आनंद आहे.
भेटू शकतो, भेटू शकतो.
हेपेक्षा मोठा आनंद कोण?
रात्री मला बारा एक वाजायचे कधी कधी की नाही, तिथं तिथंच थांबायचं, पण दुसऱ्या दिवशी सकाळी यायचं, एवढं मग कामाचा लोड असायचा.
हम्म डे नाईट डे नाईट काम करून शेवटी शेवटी पस्तीस हजार रुपये पगार मिळाला, तीस पस्तीस हजार रुपये मिळाला.
डे नाही पाच हजार रुपये पगार होता
इथं सर एका वर्षात तुम्ही तिथनं रजाईतून इथं आला आणि एका महिन्या एका वर्षात तुम्हाला ऐंशी हजार रुपये पगार चालू झाला.
एका वर्षात झालं.
तर तुम्ही शेतकऱ्यांना काय संदेश द्याल सर?
नाही, ज्यांच्याकडे आता शेती आहे आणि पाण्याचा सोर्स आहे त्याने असे असं बारमाही वर्षानं म्हणजे ऊसासारखं पीक करण्यापेक्षा हे असे दोन अडीच महिन्यानं जे पिकं मिळतात, तीन महिन्यानं जे पिकं मिळतात ती करताना हे अशा पद्धतीनं म्हणजे जर तुम्ही करत गेला, प्रत्येकाने करत गेला तर स्वतःबरोबर सगळ्यांचाच म्हणजे तिथं उदा उद्धार होणार, समाधान पण मिळेल, समाधान पूर्णपणे समाधान मिळते.
हम्म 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 उद्धार होणार आहे आणि स्वतःला समाधान पण लागणार आहे, आहे का नाही? हं हे समाधान आहे सर, हे पैसे देऊन कुठे विकत मिळतं का हो?
नाही, हे समाधान हे कुठं पैसे देऊन मिळत नाही, ते तुम्ही आत्मसात करायचं असते, करायला पाहिजे.
हां करायला पाहिजे. मग त्यात.
अगोदर आपल्या भागात केमिकल शेती भरपूर प्रमाणात केली जाते, त्यांच्यात आणि आपल्यात काय वेगळं पण जाणवते?
नाही, याच्यात आता मी आता सांगतो, तुम्ही यायच्या अगोदर आता मी फवारणी करत होतो.
हं. हं.
हां, ही फवारणी करता ह्याच्या अगोदर आताच झालं असं काही नाही, याच्या अगोदर बराच वेळ ते अंगावर पडले, पण याच्या अंगावर पडल्याच्या नंतर कुठल्याही पद्धतीचा साईड इफेक्ट याचा नाही, अजूनपर्यंत झालेला नाही.
हं. हं. होत नाही. राम सर काय म्हणतात का माहिती का सर, पिकावर ज्यावेळेला आपण फवारणी मारतो तो जो फवारा आहे तो पहिला पंप आपल्या स्वतःच्या चेहऱ्यावर मारून घ्या. स्वतःला त्रास झाला तर हे पिकाला अपायकारक आहे. ज्यावेळेला आपल्याला स्वतःला त्रास होणार नाही त्यावेळेला पिकाला सुद्धा अपायकारक नाही.
नाही.
तुम्ही मगाशी आल्यानंतर आम्ही बघितलं आहे की नाही, स्प्रे मारत होता, तुम्हाला आम्ही काय विचारलं, स्प्रे मारताना काय त्रास होते का?
हा हा
तुम्ही काय बोलला,
त्रास होतो का? नाही, हे उलट मी अंग पडल्याच्या नंतर काय होत नाही ना, काय होत नाही.
काय होत नाही. म्हणजे वैदिक हे सर निसर्गासोबत राहून शेती केली जाते का नाही?
होय, बरोबर.
खरं खोटं सर? तुम्ही राम सरांना काय संदेश द्याल सर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून?
या आता व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येकानं, प्रत्येक शेतकऱ्यानं या एस सी टीचा आधार आधार घ्यावा आणि या पद्धतीने शेती जर केली तर कमीत कमी पैशात तुम्हाला जास्तीत जास्त उत्पादन प्रत्येकाला म्हणजे मिळू शकते, मिळू शकते.
हां. हम्म. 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 मिळू शकते. ह्याच्या अगोदर सर तुम्ही कधी शेती तर कधीच केली नाही.
मी शेती कधीच केली नव्हती.
नवख्या शेतकऱ्यांनी एवढा कॉन्फिडेन्शियल
मी फक्त म्हणजे कसं यायचं माहिती आहे का, मला सोमवारची सुट्टी असायची, त्या दिवशी फक्त शेतीकडे यायचं म्हणून मी येत होतो ते.
हां यायचं पण यायचं ते एका दिवसात आपण शेती करू शकतो का? नाही.
नाही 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 होत.
शेतीला फक्त येडा मारू शकतो.
हा, ते फक्त फेरी मारायचं तेवढंच काम मी करतो, तेवढंच करतो ते.
केलं आहे का नाही? म्हणजे ककडी जमिनीत खाली लागते का वर लागते हे सुद्धा माहीत नव्हतं आहे का नाही?
ते काय माहिती काय माहित नव्हतं.
अशा नवख्या शेतकऱ्यांनी जर एवढं विक्रमी उत्पादन काढत असतील तर जे मुरब्बी शेतकरी आहेत ज्यांनी आजपर्यंत वीस वीस पंचवीस पंचवीस वर्षे ह्या शेतीत घालवली.
नाही, अजून एक सांगतो, आमच्या गावातच आता दुसरे एक जण आहेत, ते ते एक बघायला आलेले, त्यांनी विचारलं याला काय काय घातलंय, काय काय घातलंय.
हम्म हम्म बर, हा प्लॉट बघायला आली.
हां हां, त्यांचा पण चालू होता आता, मग त्यांना मी सांगितलं ना मी असं असं करतो.
बर बर. हां हां
तर म्हटलं बाकीचे वॉटर सोल्युबल, मी म्हटलं वॉटर सोल्युबल याला काय सोडत नाही.
बर,
म्हटलं वॉटर सोल्युबल सोडत नाही तरी पण तुमचा म्हणजे तुझा प्लॉट एवढा चांगला आहे.
एवढा माल कसं काय निघतोय?
हां, तर आश्चर्य धक्का नाही तो काय म्हटलं माहिती आहे का, हे जरा असं माझा आता संपू दे, हां, आणि तुमचा पण संपला की दोघांनी मी तुमच्याबरोबर येतो आणि मला पण तेच आणायचं आहे.
हा, आश्चर्याचा धक्का बसला त्यांना. हां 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 बर, मग त्यांना सुद्धा अशी इच्छा निर्माण होती.
इच्छा निर्माण झाली, कारण विदाऊट वॉटर सोल्युबलचं एवढं जरी येत असेल
हम्म तर वैदिक म्हणजे खरोखर दम आहे.
तर दम आहे, ताकद आहे त्याच्यात. एल एस केची ट्रीटमेंट दिल्याच्या नंतर काय झालं, पहिल्यांदा पंधरा दिवस झाले होते, पंधरा दिवस झाल्याच्या नंतर पंधरा दिवस झाले होते आणि त्याचं एक नाही जास्त अशी ग्रोथ नव्हती, विस्तार.
हम्म हम्म लागण करून पंधरा दिवस झाले होते. हां, विस्तार जास्त झालेला नव्हता.
मग यांच्याकडून मी रामसर यांच्याकडून शिवाजीराव यांच्याकडून ते ऐकले होतं एकदा की एल एस केची ट्रीटमेंट केली की जो प्लांटचा ग्रोथ होतोय, काय करायचं फक्त मला माहिती होतं, विचारलं ना, हे म्हटलं असं असं करा.
बर. हम्म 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 बर. हां. हम्म हम्म हम्म
ते केल्याच्या नंतर असं झालं की ते एवढं प चौथ्या का पाचव्या दिवशी त्याची एवढी वाढ आता चालू झाली, वाढ चालू झाली की ते नंतर मला पहिली बांधणी करायला जमलं नाही.
हम्म हम्म. हां बर,
शेवटी कुठं कुठं तर आता गॅप असा पडलेला आहे की झाडं ते मोडून पडले, ते इथून ते लोड वाढलं, ते बांधता आलं नाही.
म्हणजे आपल्या चुकीमुळे ते राहिलं, बांधताच आलं नाही, एवढा विस्तार झाला.
हा एवढा विस्तार झाला त्याचा.
बर
या बांधणाऱ्या बायका सुद्धा म्हटलं एवढं हे फार हे करायचं नसतंय, पण नंतर काय लेट करायचं नसतं.
बर, लेट करायचं नसते.
मग आम्ही बांधणं ज्यावेळी करत होतो त्याच वेळी त्याला काकड्या चालू झाल्या होत्या, चालू झाल्या होत्या.
हां, चालू झाले होते. म्हणजे G L S Q treatment जी आहे ती आपल्याला अगदी फायदेशीर फायदेशीर आहे.
एक एकदम फायदेशीर आहे. हा त्या कुठल्याही पिकाची असू दे, आता मी काय ते एल एस क्यू ट्रीटमेंट ह्याच्यासाठी केली सोडा, हा दुसऱ्या कुठल्या पिकासाठी करत असेल तर मला माहित नाही, पण ह्याच्यात जर एवढी प्रगती होत असेल तर दुसऱ्या कुठल्याही पिकाला हमखास त्याचं गॅरंटेड आहे, आरामशीर सांगू शकतो.
हम्म. काकडीसाठी केली. हां बरं, हां रिझल्ट असतो. हां, गॅरंटेड रिझल्ट आहे, एवढं तुम्ही छाती ठोक सांगू शकता. म्हणजे तुम्ही जे प्रॅक्टिकली अनुभवले आहे का नाही,
अनुभवलं ते त्या म्हणजे बांधता येणार तेवढे ते एकदा तीन स्टेज केलेले आहेत बघा, एक दोन तीन स्टेज केलेले आहेत.
एवढा लोड झाला. हम्म. हम्म.
तर ते एल एस क्यूचे ट्रीटमेंट केल्या केल्या या सेकंड स्टेजला ते बांधायला आलं, ते बांधायला आलं.
बांधायला आलं लगेच लगेच. किती दिवस किती दिवसात सर तुम्हाला रिझल्ट दिसला त्यात?
बांधता बांधता दोन तीन झाडं ती मोडलेली त्याची.
एल एस क्यू ट्रीटमेंट आज केली समजा, तर किती दिवसात तुम्हाला रिझल्ट कळाला?
हां तिसऱ्या चौथ्या दिवशी झालं ते, तिसऱ्या चौथ्या दिवशी ते असं एकदम त्याचं हे वाढलं, शाकीवाढ त्याची भरपूर झाली नाही, जोरात झाली.
लगेच जोरात झाली. बर, आणि मला पण त्या स्पीडमध्ये लागला.
त्या स्पीडमध्ये मग त्याला लगेच माल लागला.
हां
याला लागल्या लागल्या मी शिवाजीरावांना लगेच फोन करून सांगितलं काकड्या लागल्यात म्हणून.
हां, एवढी लगेच झटपट रिझल्ट दिला.
हा एवढं झटपट रिझल्ट.
एवढी जर ताकद ह्या जर एस सी टी वैदिकमध्ये असेल सर, तर प्रत्येक शेतकऱ्यांना काय केलं पाहिजे, काय वाटतं तुम्हाला, काय संदेश द्याल तुम्ही शेतकऱ्यांना?
प्रत्येक प्रत्येक शेतकऱ्यानं एस सी टी वापरायला पाहिजे, वैदिक वापरायला पाहिजे.
वैदिक वापरलं पाहिजे. आणि त्यातल्या त्यात जर शिलाजीत एल एस क्यू ट्रीटमेंट म्हणा, शिलाजीत ट्रीटमेंट, अशा वेगवेगळ्या ट्रीटमेंट आता सध्या आपल्या एस सी टी वैदिकनं तयार केलेले आहेत, त्या प्रत्येक ट्रीटमेंटचा जर वापर केला तर विलक्षण बदल आपल्याला बघायला मिळतो.
शंभर टक्के बदल होणार, शंभर टक्के बदल होणार.
तर तुम्हाला
शिवाजी चव्हाण यांच्याकडून ते मार्गदर्शन मिळालं.
मिळालं. सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार, माझं नाव शिवाजी चव्हाण, अं, शॉपचं नाव साई आणि ॲग्रो, कॉन्टॅक्ट नंबर सत्याऐंशी सहासष्ट अठ्ठावन्न पन्नास पंचवीस.
हां हां, okay, thank you, best of luck sir. जो तुम्हाला आता कुटुंबासोबत तुम्ही वेळ देऊन जो उत्पादन घेताय किंवा आनंद जो तुम्हाला मिळतोय आहे, असा आनंद कायमस्वरूपी तुमच्यापाशी राहावा आणि तुमचा चेहरा जो आनंदी आहे असाच हसरा राहावा.
हां हा <laughs> अशीच शिवाजीरावांची आणि एस सी टीची मला ते मार्गदर्शन इथून पुढे मिळत राहो एवढीच अपेक्षा आहे.
<laughs> नक्की नक्की सर, शंभर टक्के.
Okay.
Okay, thank you, best of luck sir.